नमस्कार मित्रांनो, मी उमेश जाजू हिंद न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे जमशेदपूर या गावामध्ये. जमशेदपूर या गावाची ही ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायत समोर एक चंदन रामजी चव्हाण यांनी दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पासून एक उपोषण सुरू केलेलं आहे. त्यांच्या मागण्या आहे की शासकीय रस्त्यावरील अतिक्रमण काढणे. या गावात शासकीय रस्त्यावर कोणीतरी ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे, त्या काढण्याबाबत त्यांना उपोषण करावं लागत आहे. तर आपण त्यांच्याकडून सगळी परिस्थिती. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आपण जे उपोषण करत आहे म्हणजे शासकीय रस्त्यावरील अतिक्रमण काढणे, काय बाब आहे नेमकी, काय म्हणणं आहे?
अं, ग्रामपंचायत रस्ता ते बंद केलेला आहे, नालीवर घर बांधलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही तिकडे आम्हाला जाया यायला रस्ता नाही, त्याच्यामुळे आम्ही बसलो. याच्या पहिले दोन वेळा आमरण उपोषणासाठी बसलो होतो, पण त्यावेळेस ए- एकदा आचारसंहिता लागल्यामुळे अं, एकदा आचारसंहिता लागल्यामुळे सतरा सतरा तीन दोन हजार चोवीस रोजी आम्ही अमर उपोषणाला बसलो होतो. पण आचारसंहिता लागल्यामुळे त्यानं काय केलं की बा याच्यात आपलं हे हो- होईल म्हणून आचारसंहितामुळे शासकीय काम काही होणार नाही म्हणून त्यानं तोंडी आश्वासन असं दिलं की सहा सहा दोन हजार चोवीस रोजी आम्ही तुम्हाला हे पाळी येऊ देऊ नये म्हणून त्यांना त्यांना हे सांगितलेले, म्हणून ते आम्ही आम्ही थांबलो. दहा दहा जुलैपर्यंत आम्ही थांबून होतो, पण आम्हा आम्हाला आम आमची रस्ता नाही भेटत म्हणून आम्ही पाच जुलै पाच सहा दोन हजार चोवीस रोजी अं, पाच सात दोन हजार चोवीस रोजी आम्ही उपोषणाला पुन्हा बसलो. या या लोकांनी आम्हाला ग्रामपंचायत व सचिव सरपंच सगळे यांना आम्हाला असं लेखी निवेदन दिलं की तात्काळमध्ये तुमचं पाच नंबर जो सीट आहे त्या सीटावरचं पूर्ण अतिक्रम काढून देईल असं म्हटलं होतं. पण आम्हाला त्यानं असं म्हटलं म्हणून बी तरी ते काही कानून कारवाई न करता अन मॅडमनं दहा दिवसात सतरा तारीख पंधरा तारखेला दहा दिवसात सुट्टी घेतली, पंचवीस तारखेला तो तोपर्यंत आम्ही मग ते सतरा सतरा तारखेला सरपंचाने एक असं निवेदन दिलेलं आहे त्या समोरच्या पार्टीला की बुवा असं की तुम्ही या जाग्यावर या जाग्यावर हे नाली रस्ता काय आहे, हे र- हे अतिक्रम आहे की नाही दिसून नाही राहिलं असं ते बोलून लेखी त्या त्या समोरच्या पार्टीला लेखी लिहून दिलेले आहे. पण हे हे पूर्ण आमच्या मागे ते प- भ्रष्टाचारच आहे असं आमचं म्हणणं आहे.
बरं, या जे अतिक्रमण आहे याबद्दल तुम्ही कोणाकोणाकडे तक्रारी केल्या होत्या?
आम्ही एस डी ओकडे, बी डी ओकडे, सी ओकडे, याच्याकडे, अं, तहसीलदारकडे, ग्रामपंचायतकडे, सगळ्याकडे, पोलीस स्टेशन यांना सगळ्यांना तक्रारी केली होती.
बरं, त्या तक्रारीवर काय झालं मग? काही म्हणलं का त्यांनी?
काहीच रिपिकेशन हे नाही आलं आम्हाला, वापस काहीच नाही दिलं त्यांना. मग आम्हाला हे जाणून बुजून मग आता काही ना काही आमचा मार्ग काढायसाठी आम्हाला एक एक उपाय सुचला की आ- हे काही ना काही भाऊ अमर उपोषण तर करावं लागेल आपल्याला, तोपर्यंत हे लोक काय जागी होणार नाही. म्हणून आम्ही पुन्हा पुन्हा तीन वेळा, तिसरी वेळा हे अमर उपोषण करणं. याच्यामुळे आम्ही आता मै मला झाले सहा दिवस, सहा दिवसापासून मी आता अमर उपोषण कर- ना ना ग्रामपंचायत सदस्य, ना सरपंच, ना सचिव, ना कोणी एक बी एक बी ऑफिसर येथे यायला तयार नाही.
तर तुम्ही जे आता हे उपोषण सुरू केलं, आता ग्रामपंचायतला सुद्धा तुम्ही तक्रारी दिलेल्या आहेत, तर ग्रामपंचायतचं काय म्हणणं आहे?
ग्रामपंचायतचं म्हणणं आहे की बा तुम्ही आता उठून जा, आम्ही करणार काम, शासकीय काम आहे, शासकीय काम आहे. शासकीय कामामुळे आम्ही आलो एकदा ग्रामपंचायत ग्रामसेवकाला बोलायला यायला, आपलं सरपंचाला बोलायला, सरपंचाला बोलायला यायला आलो तर त्यानं काय म्हटलं, ठीक आहे म्हणे, तारीखा चालू आहे म्हणे, आपण जाऊ म्हणे, दोन्ही एक समस्या करू म्हणे, मांडू म्हणे आणि आपण तारीखा नीट करून घेऊ म्हणे. नंतर त्याचं त्याचं भाया त्याचं भाया काय म्हटलं, आम्ही नाही आलं तर काय आमचं काय उपटून टाकताल का, असं बोललं त्यानं. म्हणून आम्हाला राग आलं. मग आम्ही पंचवीस तारखेला निवेदन दिला आणि अठ्ठावीस तारखेला बसायचं अं, हे हे केलं.
बरं, आता हे जे तुमची मागणी आहे की अतिक्रमण काढाय काढायला पाहिजे, तर आता हे आमरण उपोषण तुम्ही किती दिवस चालवणार?
जोपर्यंत आमचं हे अं, अतिक्रम काढत नाही तोपर्यंत, आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जोपर्यंत त्यांचं अं, काम होणार नाही तोपर्यंत आम्ही मागे घेणार नाही.